Sangli Lok Sabha मतदारसंघातील जाहीर प्रचार आज थंडावला. शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी प्रचार फेऱ्या, पदयात्रा, भेटीसाठी आणि जाहीर सभा यावर दिला भर. सांगली लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार आज थंडावला आहे. त्यामुळे गेली 10 दिवस सुरू असणाऱ्या प्रचार यंत्रणा, राजकीय सभा, बैठका, मेळावे आणि विविध राजकीय पुढाऱ्यांच्या तोफा आज थंडावल्या आहेत. मात्र आजच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी प्रचार फेऱ्या, पदयात्रा, भेटीगाठी आणि जाहीर सभा यावर भर दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आजच्या प्रचाराचा अखेरचा दिवस हा सर्वच उमेदवारांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी धावपळीचा ठरला आणि त्यामुळे आता उर्वरित 2 दिवसात छुप्या प्रचाराला गती येण्याची शक्यता आहे. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान पार पडत आहे. या मतदानासाठी 21 एप्रिल ते 5 मे या कालावधीत उमेदवारांनी आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक संकल्पना राबवल्या. यामध्ये पदयात्रा, बैठका, घरभेटी, कॉर्नर सभा, मोटरसायकल रॅली, संवाद यात्रा याचबरोबर विविध माध्यमातून उमेदवारांनी आपल्या प्रचारात रंगत आणली. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये 20 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये प्रत्यक्ष लढती या पंचरंगी असून यामध्ये भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे आणि बहुजन ओबीसी पक्षाचे प्रकाश शेंडगे यांच्यामध्ये खरी लढत होत आहे. या पंचरंगी लढतीमध्ये महत्त्वाच्या लढती या संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्याच होण्याची शक्यता आहे. या तीनही उमेदवारांनी गल्लीबोळामध्ये आपली प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवली आहे. त्यामुळे या तीनही उमेदवारांना आपल्या विजयाचा विश्वास आहे. रविवार 5 मे रोजी सायंकाळी 5 वाजता सांगली लोकसभा मतदारसंघाचा जाहीर प्रचार थंडावला आहे. त्यामुळे आता उरलेल्या 2 दिवसात छुप्या पद्धतीने उमेदवारांना आपली प्रचार यंत्रणा राबवावी लागणार आहे. आज दिवसभर सर्वच उमेदवारांनी बघेल तिकडे रॅली, बैठका, पदयात्रा, मोटरसायकल फेरी, जाहीर सभा अशा माध्यमातून आपल्या प्रचाराची सांगता केली आहे. आता या सर्व उमेदवारांना प्रतीक्षा आहे ती 7 मे रोजी आपल्या मिळणाऱ्या मतदानाची. त्यामुळे आता उर्वरित 2 दिवस हे सर्वच उमेदवारांसाठी आणखीन आव्हानात्मक असणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.